नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 5 नोव्हेंबर 2025, वार आहे बुधवार. तर आज आलेले आहे त्रिपुरारी पौर्णिमा, जिलाच आपण कार्तिक पौर्णिमा असे देखील म्हणत असतो. तर आज आपण कोणती सेवा करावी, त्यासोबतच पौर्णिमा आपण कशी साजरी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासोबतच आज आपल्याला इच्छापूर्तीसाठी अतिशय प्रभावी असा एक उपाय संध्याकाळी घरामध्ये करायचा आहे. त्यासोबतच संध्याकाळी या ठिकाणी एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, पौर्णिमा ही काल म्हणजेच 4 तारखेला सकाळी लागलेली आहे आणि त्यासोबतच पौर्णिमेचं सत्यनारायण देखील आपल्याला आज करायचं आहे. तर कार्तिक पौर्णिमा हा अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, कारण या दिवशी आपल्याला 750 वाती या संध्याकाळी जाळायच्या असतात, म्हणजेच दीपदान करायचे असते. कार्तिक पौर्णिमेला मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी काही उपाय आणि सेवा देखील आपल्याला करायची आहे. तर प्रथम पौर्णिमा आहे, तर त्यामुळे आपल्याला सत्यनारायण हे आवर्जून करायचं आहे. अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असा हा दिवस आहे. त्यासोबतच उंबरठ्यावर हळदीचं लेपन देखील करायचं आहे. दुर्गा सप्तशतीचा एकतरी पाठ करायचा आहे. घरामध्ये हवन करायचं आहे. अतिशय महत्त्वाचा हा दिवस आहे, त्यामुळे या सर्व सेवा आपल्याला करायच्या आहे. तसेच आपल्याला कमळगट्ट्याच्या मण्यांची सेवा देखील आपल्याला, माळेची सेवा देखील आपल्याला करायची आहे. आजचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि आज आपल्याला चारही दिशाला म्हणजेच घरामध्ये आपल्याला चारही दिशाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि वात ही दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही करू शकता. तर संध्याकाळी आपल्याला हे दिवे लावायचे आहे. त्यानंतर त्रिपुरारी पौर्णिमेला ज्या वाती आहेत तर त्या आपल्याला जाळायच्या आहे. तर कार्तिक पौर्णिमा आहे तर आपल्याला कृतिका तर यांचं स्मरण करायचं आहे, पूजा करायची असते आणि आपल्याला मुख्य दरवाजाच्या पाठीमागील बाजूने काही मंत्र देखील लिहायचं आहे. म्हणजे जो आपला मुख्य दरवाजा आहे तर त्याच्या पाठीमागच्या बाजूने आपल्याला काही मंत्र लिहायचं आहे आणि मनातल्या मनात कृतिकांचं स्मरण देखील करायचं आहे. तर कृतिका या 6 असतात आणि त्यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. आणि जे दरवाजावर आपण काही नावे, काही मंत्र लिहिणार आहोत तर ते आपल्याला अष्टगंधाने लिहायचे आहे. तर आपल्याला पार्वती, प्रीती, संभूती, संतती, अनुसया आणि क्षमा तर यांचं स्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला स्मरण करून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाच्या पाठीमागे आपल्याला 6 नावं लिहायची आहे. तर ती नावं अशी आहेत: कार्तिकेय, खडगी, वरुण, हुताशन आणि सशुक. तर ही 6 नावं दरवाजावर लिहायची आहे. अष्टगंधाने आपल्याला ही नावे लिहायची आहे आणि या 6 नावांची पूजा करायची आहे. तर यामुळे आपल्याला धनधान्य, शौर्य, ऐश्वर्य, धैर्य वाढीस लागते असे म्हटले जाते आणि त्यामुळेच नक्कीच आपल्याला ही सेवा, हा उपाय करायचा आहे. तर ही सेवा चंद्रोदय झाल्यानंतरच करायची आहे. तर हे झाल्यावर असं म्हणतात की कार्तिक पौर्णिमेला मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी काही उपाय करावे. तर चंद्रोदय झालं की आपल्याला चंद्राला अर्घ्य अर्पण करायचं आहे आणि त्याच्याकडे एकटक बघायचं आहे. त्यानंतर चंद्राचा एखादा मंत्र आपल्याला पठण करायचा आहे, तो म्हणायचा आहे आणि तुमच्या मनातील जी इच्छा असेल तर ती इच्छा देखील चंद्राला बोलायची आहे. तर या दिवशी चंद्र हा खूप जास्त प्रमाणामध्ये प्रकाशित झालेला असतो आणि ज्यांच्या पत्रिकेमध्ये चंद्र खराब असेल तर त्यांनी आवर्जून या दिवशी चंद्राची उपासना करावी. तर यामुळे आपल्या मनातील इच्छा पूर्ण होते असे म्हटले जाते आणि सकारात्मकता घेऊन कोणताही उपाय आणि सेवा केली तर नक्कीच त्याचं फळ आपल्याला मिळत असते. त्यासोबतच आज पौर्णिमा आहे, त्यामुळे आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. तर भगवान विष्णूंची का सेवा करायची? तर बघा, जेव्हा आपण भगवान विष्णूंची सेवा करत असतो तर तेव्हा माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते, कारण माता लक्ष्मीला भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला भगवान विष्णूंच्या देखील सेवा करायची आहे, माता लक्ष्मीची देखील सेवा करायची आहे. त्यासोबतच आज संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ देखील एक तुपाचा दिवा लावायचा आहे. अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ असा दिवस आहे. तर आवर्जून तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी या काही सेवा आणि उपाय देखील तुम्ही आवर्जून करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.